मित्रांनो, आज पुन्हा एकदा एका नव्या स्टार्टअपच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी आलोय आंबेगाव तालुक्यातील मंचर या गावामध्ये राहणाऱ्या सतीश गुणाजी थोरात यांच्या गौजन्या डेअरी फार्म या स्टार्टअपला भेट देण्यासाठी. शेतकरी पुत्र असून शेती क्षेत्रात आवड असल्यामुळे तसेच दहावीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डेअरी क्षेत्रातील अनुभव पाठीशी घेत त्यांनी स्वतःच्याच गावात देशी गायींचा अत्याधुनिक डेअरी फार्म सुरू केला. गेली 3 वर्षे ते हा व्यवसाय करत असून डेअरी फार्मिंगला एक आगळं वेगळं व्यावसायिक स्वरूप देत मार्केटमध्ये चांगलंच नाव केलंय. त्यांच्या गौजन्या या डेअरी फार्मवर जवळपास 200 पेक्षा जास्त गायी असून संपूर्ण फार्म हा अत्याधुनिक पद्धतीनं चालवला जातो. या डेअरी फार्मवर गायींच्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे सेक्शन केले आहेत. तसेच गायींसाठी automatic feeding system, automatic water system आणि मसाजसाठी ऑटोमॅटिक सेन्सर ब्रश अशा सुविधा आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे सतीश थोरात यांच्या या डेअरी फार्मवर दररोज 1000 लिटर दुधाची निर्मिती होत असून त्याची हायजीन पद्धतीनं बॉटलमध्ये पॅकेजिंग करून दूध डायरेक्ट कस्टमरला सेल केलं जातं. एवढंच नाही तर सर्व गायींना